मॅडम, चांगला वडापाव कुठला आहे?
आलू टिक्की बर्गर आहे सर, वडापाव.
नको आम्हाला वडापाव मग.
करू गो सरी बसरी परतन माऊले ये.
रेडिओ तू सगळ्यांचा घे, तू तर धरून बसले तिकडे, तू घे तू.
चल नकवा एकविराईचे दर्शनाला.
गाईज, मस्तपैकी फायनली आमचा दर्शन झालेलं आहे, एकदम भारी दर्शन झालेलं आहे, लय भारी वाटलं. वा गाईज, ये क्या देखना पड़ रहा है गाईज?
फिर वो इनवॉइस चेंज करना पड़ेगा.
बरा काम आहे तुमचा बाबू दणक्या. ही कसली गाबोली आहे?
पाल्याचे.
So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कशी आहेत सगळी मंडळी? बरी आहेत ना? तर बरी असलीच पाहिजे. तर चला गाईज, झोप झालेली नाही आहे. जसं की तुम्हाला काल सांगितलं जातं लाईव्ह, झोप तर होणार नाही ना, झोप झालीच नाही आहे. तर चला आता निघालो एकविरेला मस्तपैकी. काल रात्री गाडी धावलेली आहे, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल न. त्याच्यानंतर ब्लॉग बी एडिट केल्यान न रातभर तेच करत होतो. तर चला आता पहिले चहा वगैरे पिऊन घेऊ. जितेश पण येतं, जिते याला बोलवले ना, हॅरी पण येतं. तर निघूया आणि दूध पिऊन घेऊया पहिले. दूधमध्ये मस्तपैकी बटार वगैरे खाऊन घेऊया. बटरांचा स्टॉक परत म्हणे भरलेला आहे. चला गाईज, मस्तपैकी आता दूध आणि बटर घेतलेले आहेत, खाऊन घेऊया. आता दोघं पण येतात आणि आलं का मग भूर बस तर घे ना. गाईज, बघू शकता इकडं फाईन न लागण्याची या निंजा टेक्निक न. मोठ्या नंबरची नंबर प्लेट काढली, बारक्या नंबरची नंबर प्लेट लावले. बेस लावा का, उरली नाही पाहिजे हवन. बस तर घे ना तू, तू रे आता लाव, हुक तर लाव. हा ठोक ना, एक साईडच्या लागतील, एक साईडच्या लूज राहील. हा एक्स्ट्रा आहे, मोठी आहे ती जरा. हा थोडीशी लूज राहील. दाब एमशी, ठोक ठोक, खालशी खालशी मेन ठोक. हा ओके ओके, मग thank you चांगली, thank you. धुवले का नाही त्याने कांचनी? धुवले धुवले. चला तर काय, चला आता मस्तपैकी निघलेलो आहे आणि आपण टाकू आता मस्तपैकी हनुमान गेअर आणि जाऊ तिकडे टाकायला डिझेल आणि निघूया सीधा. आजची ड्रेसिंग चांगली वाटते का? शर्ट वगैरे चांगला वाटतोय का? चिकना दिसतोय का मी? दात दिसतो माझा फरलेला, लाज वाटतंय मेरे को. चला बस झाला.
एडिटिंग चालू आहे मित्रांनो, बघू शकता.
याच्या आईचा टांगा, याच्या बहिणीची, याच्या बहिणीची सारी, याच्या सिग्नल दे नाही, सीधा चाललं, इकडून तिकडून घुसतं सापावानी. अत्तीच्या बहिणी, रॉंग रॉंग. माझा ना गडबडच बहुत होता है कभी कभी, लेकिन हाईवे पे मस्ती ना है, सीधा रॉकेट हनुमान गेट डालता हूँ अभी. हाँ, उसने जैसा गाड़ी है सापावानी कारली, वैसा भी हम काटते हैं अभी. बघो, तुम बघो, उधर दिखाओ. उसको थोड़ा सा वैताग.
की फायनली आमचा दर्शन झालेलं आहे, एकदम भारी दर्शन झालेलं आहे, लय भारी वाटलं, फुल प्रसन्न. आजचा दिवस एकदम टकाटक जाणार आहे, कडक. चला पटापट घाला रे, पटापट घाला. धराचं असतं काय रे तुम्ही. चला आता बुटा बिटा घालता मस्त नाही निघता. काय खतरनाक वातावरण झालेलं आहे आज, इथंच राहावं असं वाटतंय. इथे राहायचा
चल राहू ना बाबा, आईच्या दरबारात किती पण वेळ राहू शकतो.
हा नाही जाऊशा वाटत नाही रे. हे इकडचा बघू
व्ह्यू बघा, व्ह्यू कसं वाटतं तुम्हाला बघा.
वाह गाइस, ये क्या देखना पड़ रहा है गाइस. परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के. ओके गाईज, आम्ही निघालेलो आता परदेशी परदेशी जाना नहीं पिक्चर का सीन देख के. तर चला गाईज, आता संदेश दादाला, संकेत सॉरी संकेत दादाला आम्ही सर्व आता ओटी पण घेतलेली आहे. तर चला गाईज, आम्ही निघता. Thank you so much.
Jai Ekvira.
Jai Ekvira, Jai Ekvira, Jai Agrikoli. निघूया चला आता आरामात. चल शेठ,
चला बाई.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
I love you भावा. Pranay Patil vlogs. <laughs> जय श्रीराम. चला रे पटापट, चौकात चला का संभलून चला, नाही तर मुस्काटलं तर तंगऱ्या दोन्ही अलग अलग होतील, उचलून न्यायला लागतील. हा ये बाबा आहे का लफडा होल, चावी पडली ना इथं राहायला लागल. मोबाईलवर होल गाडी चालू, मोबाईलवर पण गाडी चालू होतं, काही टेन्शन नाही. चावी पडली नाही पडली तरी. चला, I love you. Thanks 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 thanks.
नाही आता घेतलं मी, एकच पाकिट घेतलं मी, नाही खात आता, बंद केलं. चल बघली भाई वलक वलक बघली भाई वलक बघली वलक बघली आई
Pranay the blog. नहीं, फिर वो इनवॉइस चेंज करना पड़ेगा.
नाही रे पिले का नक्की बघतोय का लोटांगण घालून चालले, विषय समजायलाच नाही मार्ग. पिलेली आहे का बघतोय? आई शपथ हे बोलता पिल्यान म्हणजे आणि उपट्या खाल्या काय, उपट्या खाल्या भुंड्या उपट्या नाही दे जाणार दे जाणार मायला. चला
बघ, तू जिमला नाही तुझा पायाचा 15 सेट झाला पाहिजे.
ओके लेग्स मारल्यावर पंढरी नाही गोगल काय होईल.
घे रे. हो, लेग किक.
ओके गाईस, तर चला आता बघू शकता आम्ही इकडे बसलेले नाश्ता करायला.
वडापाव.
थोडा थोडा लाईट लाईट नाश्ता करणार आहे वडापाव. आणि इंग्लिश वडापाव येताना खाल्ले आणि जाताना बघू आता इकडे बसले इंडियन वडापाव, मुंबईचा फेमस वडापाव.
इंडियन वडापाव, वडेपाव.
तर चला बघूया, पब्लिक दाखव आपली पब्लिक दाखव, तुला पण दाखव.
हे बघा, हॅरी बघा ह्यो.
तर चला गाईज, मस्तपैकी आलेला आहे आपला नाश्ता आणि नाश्ता करून घेऊया वडापाव.
वड्या आणि पाव.
वडापाव मुंबईचा फेमस वडापाव, सॉरी नुसता पाव, वडापाव. चला thank you, like करा, फॉलो करा. चला ओके गाईज, आता आलेलो आहे मस्तपैकी दर्शन वगैरे घेऊन आणि नाश्ता वगैरे करून आणि भेटलेले आहेत आमचे कुणाल. तू इकडे ना तिकडच्या चिखल कसं दिसलं का मला नाही वाटत ना.
गाड उलटा कॅमेरा पकडला म्हणून बोलतोय.
उलटा कसा काय, उलट्यामध्येच आपण शिदा दिसताव.
असं का?
कुणालदा भेटले आमचा मच्छीवाला दादा. तर चला, आणि ते पैसे पण भेटला का, ते कुणाल दादानीच घेऊन दिलं म्हणा, पैसे भेटलं ते आपलं.
हा, दोन हजारांशी भेटलेला समाधान झालं तुझा बस.
हां समाधान झालं. म्हणजे माझी हवाच टाईट झाली ती, गुगल पे रॉंग नंबरवर गेलं तर आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल मागच्या, तर भेटलं ते कुणाल दादालाच दिलं, म्हणून जाणलो पार्टी.
हम्म. चल ये.
तर चला काय आता बघू शकता इकडे तुम्हाला दाखवतो हालत चालू हालत.
बये बये. तर काय, आम्ही मस्तपैकी घरी चाललो होतो. इकडं आल्या वल्ल्या तर वहिनी काय ऐकत नाही. वहिनीने सोय करायला घेतले कसली बघा. तिखट नको हा वहिनी.
माझी बहीण आहे.
बरा काम आहे तुमचा बाबू दणक्या.
रावसाची घ्यायची, पाल्याची दाखव, पाल्याची.
ही कसली गाबोली आहे?
पाल्याची.
पाला मासा का?
हा. ही रावसाची.
ही रावसाची गाबोली.
ठेवू ठेवू
हे काय पापलेट?
हा, पापलेट.
आणि आणखी शेटला तुम्ही ओळखतच असाल, पण विसरला ना आता. काय विसरली, विसरली तू नाही काय विसरून गेली तू, आम्हाला भेटलेच नाही आता. काय विसरली लगेच आल्यावर. वहिनी घेचल जोर पटापट.
आता तेच.
सगळा झालता.
जायचं कुठं? काय जायचं काय तुला?
मला कुठं जायची काय नाही, कुठंच नाही जायचं आहे. बघू मस्तपैकी सोय झाली.
टेन्शन घेऊ नको.
चला काय, मस्तपैकी जेवण आलेलं आहे. फुल मच्छीची सोय केलेली आहे कुणाल दादानी. कोळीवाडा घे, चला जोड. हॅरी, तुला नाही वाटलं, तू काला बसले?
आरवा.
रूमवर कोणी लक्ष देऊ नका, आमचा ताटच बघा. नाही रे कुणाल दा? तू पण बसून घे. एक बस, बर्थडे बॉय बस. चला काही मस्त पैकी जेवण करायला घेतले. पोट एवढा फुल आहे, तुम्ही बघला असेल. सगळा नाश्ता बिष्टा केले, जेवण बिवण केले, पण आता बघूया जातं का नाही जातं. ठोसून ठोसून घालायला लागेल पोटान. नाही बाई, काय का बाई, ठोसून घालायला लागेल ना पोटान आता. अजून या पण दिले दादाने. काय बोलताय ना, रोट रोट का रोट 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 केक सारखा लागतं. लय भारी लागतं गाईस, काय सांगू तुम्हाला, लय भारी लागतं या. मला काढून दे ना जरासा.
केक नाही का आपला तो 25.
लय भारी लागतं.
त्यांना फोन आले मला तर.
चला ए कुणाला चल आता कुणाला जेवणच चालले चल.
हो, ते देतो.
चलो गाईज बाय बोल बाय, लाईक करा फॉलो करा. चलो गाईज निकलते मस्त पैकी आता घर को,
बघतो गाडी घेऊन चालली.
घर को घर को घर ही निकलता हूँ.
अरे आवरे
फटी में लगाया ना मैं, घुसने को थोडा त्रास हो रहा है. ओके गाईज, तर आता बघू शकता मस्तपैकी आम्ही इथं उतरलेलो आहे, जरा फोटो वगैरे घेतो आणि तुम्हाला सीनरी वगैरे दाखवतो.
यो टायगर पॉइंट नाही
नाही काय तुम्हाला, अरे टायगर पॉइंट पुढे आहे.
अरे हाच तिथं सिम्बॉल लावलेला.
भाई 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 व्ह्यूज बघा, व्ह्यू बघा, एक नंबर सीन आहे, एक नंबर सीन आहे. ये तो नाही ना यो, तोच नाही ना यो.
नाही दादा,
मना वाटला गाईज कालू धबधबा यो.
कुठून जायला लागतं माहिती असं वाटतं ते.
यो टायगर पॉइंट कोण आहे बोलला?
यो बघ, यो बोलला टायगर पॉइंट या. यो बघ, यो बोल.
टायगर पॉइंट कुठे आहे माहिती आहे का तुला?
मग यो बोलला.
ढेपले हो माकरा हो
अरे हेपल्या ढेपल्या यो बोलला.
<laughs> लालू. तर चला काय आता बघू.
याला काही माहित.
हे मका खायचं कोणला?
तू ते चाल गेला बस. तिकडे फिर ना, फिर ना, वाईड अँगल घेता.
बंद कर.
हा चल.
ओके गाईस, आता फायनली घरी पोहोचलेलो आहे आणि भुंड्याचा माझा साप सुथारा झालेला आहे.
हा
कॅमेरा आणलेला आहे आणि कॅमेऱ्याचा काहीच काम केलेलं नाही. कॅमेरा घेऊन आले, काहीच काम केलेलं नाही.
किती फोटो काढले?
हा ना, 2 ते 3 फोटो काढले.
दोन.
हे चाबी काही घेते का
नाही रे बाबा, चाललो बड्डेला.
बर्थडेला? हे बघा दादांनी दिले, कुणाल दादांनी दिले, ते अजून खाला नाही.
कर एक
रावटा खालता थोडासा, खालता मी थोडासा. तर चला आता गाईज आलो, बाय गाईज.
चलो गाईज, बाय बाय.
आणि लाईक करा, फॉलो करा. आता जाता जरा आराम करता. बेकार हालत झाले गाडी चालून चालून, पायाचा भुर्जीपाव झाले, भुंड्याचा लसूण चिवरा झाले, कमरेचा लसूण चिवरा झाले. चला आता जरा रेस्ट करतो.
अरे चिक्या.
तर चला गाईज, आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, लाईक करायला विसरू नका. आणि ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला त्यांनी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा guys. I love you. Yes, एकवीरेला गेलो. फिर मिलेंगे ब्रेक के बाद. आणि घ्या काळजी घ्या, तुम्ही सर्वांची काळजी घ्या, तुमची पण काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये.